नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लाच घेताना ग्रामसेवकाला झाली अटक. रेणापूर येथे घडली घटना. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली कारवाई. रेणापूर तालुक्यातील नरवटवाडी व रामवाडी या दोन ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक याला कामखेडा चौक रेणापूर येथे लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की, रेणापूर तालुक्यातील नरवटवाडी व रामवाडी या दोन गावचे ग्रामसेवक असलेले महादेव रामा कांबळे याने नरवटवाडी येथील तक्रारदार याने दोन हजार सोळामध्ये घेतलेल्या प्लॉटची ग्रामपंचायतीच्या रजिस्टरला नोंद घेऊन आठचा उतारा देण्यासाठी पैशाची मागणी केली होती. तक्रारदाराच्या तक्रारीची खात्री पटल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला. यात पंचासमक्ष दीड हजार रुपयाची लाच घेताना ग्रामसेवक महादेव रामा कांबळे यास रंगेहात पकडून रेणापूर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई ही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नांदेड परिक्षेत्राचे अधीक्षक संदीप पावले यांच्या मार्गदर्शनाखाली लातूरचे पोलीस उपअधीक्षक संतोष बर्गे, पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ले, पोहेका फारुख दामटे, भागवत कठारे, भीमराव आलुरे, श्यामगिरी, पोका शिवशंकर कचवे, संदीप जाधव, पोका रुपाली भोसले, शहाजहान पठाण, महेश कोंढरे, गजानन जाधव, किरण गंभीरे यांनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ली हे करत आहेत.